नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. हिरी हिरव्या हरभऱ्याची भाजी आहे. शेंडे शेंडे खोडून आणायचे असतात आणि कवळ्या कवळ्या शेंड्याची भाजी बनवायची असते. तर ह्या भाजीसाठी आपल्याला काय जास्त साहित्य लागणार नाहीत. अगदी आपण साध्या पद्धतीनं, गावाकडील पद्धतीनं आपण ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी जे हरभऱ्याची भाजी आहे ती छान अशी निसून घेतलेली आहे. फक्त शेंडे शेंडे घेतलेले आहेत, कवळे कवळे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे कढईमध्ये तेल. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मोहरी आणि लसणाचे जे आहेत ते असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. लसण तुकडे तुकडेच करून घ्यायचे आहेत. लसण छान असा लाल झाला की आपल्याला टाकायची आहे हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी टाकून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. भाजीला पाणी सुटेल असं. भाजी छान अशी वाफली की त्यानंतरच आपल्याला त्याच्यात जे मटेरियल टाकायचं आहे ते नंतर टाकायचं आहे आपल्याला, पाण्याचा शिडकावा देऊन. तर ही भाजी जी आहे अतिशय चविष्ट लागते. अगदी पारंपरिक पद्धतीची भाजी आहे, पूर्वपार चालत आलेली. आपल्या आजी पणजी जे होते ते खात होते ह्या भाजीला. अगदी चविष्ट, भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आता घालायचं आहे तिखट. तर तिखट जे आहे आपण नेहमी वापरतो त्याच्यावर दुप्पट टाकायचं आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी भाजी आहे ही आंबट असते, तर त्याचा आंबटपणा जिरण्यासाठी आपल्याला तिखट जे आहे ते दुप्पट टाकायचं आहे. तर मी त्यामध्ये तिखट घातलेलं आहे तीन चमचे, चवीनुसार मीठ घातले आणि शेंगदाण्याचं कूट जे आहे ते आपल्याला असं मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी घातलेलं आहे तीन चमचे पाणी. पाण्यानं काय होईल, आपली भाजी जी आहे ते छान अशी वाफून निघेल. आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त काय पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, थोडंसं वाफेपुरतंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. झाकून ठेवल्याच्यानंतर त्याला आपोआपच पाणी सुटेल. तर त्यामुळे आपल्याला आता ही भाजी जी आहे ते झाकून ठेवायची आहे. झाकून असं पाच मिनटं ठेवायची, वाफ छान अशी वाफून घ्यायची आहे. मस्त असं वाफेचं पण पाणीमध्येच टाकायचं आहे. तर त्यामुळे काय होईल, भाजीला शिजण्यासाठी मदत होईल. माझी जी भाजी आहे ते छान अशी कढईला चिटकत आहे. तर आता आपण ते काढून घ्यायला हरकत नाही. छान अशी मोकळी मोकळी छान मस्त अशी घमघमाट सुटलेला आहे भाजीचा. खूप अशी छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे. तर ही भाजी जी आहे ते भाकरीसोबत, ठेच्यासोबत खायची अगदी अशी भन्नाट चवीची लागते. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की माझी भाजी कशी झालेली आहे. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल. छान अशी माझी भाजी तयार झालेली आहे. मी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. धन्यवाद.